मी आलो किती वाजता कामावून?
ए, शांत बसा.
तू काय म्हणले तीन घंट्यापूर्वी तू फोन केलता.
मी काय बोलते?
काय?
कामावून सुटलेला तीन तीन घंटे सुद्धा काय म्हणतात ना, आडला आडला हरी आणि गाढवाचे पाय धरी. तुमचा धंदाच ती आग लावा तुमच्या त्या वायफायला, त्याला लाईटच नसेल, नेटच नसेल तर फोन कसा लावायचा नाही?
मग
मेन पॉइंट आहे. बुकी टिंगुल झपूक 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 झपूक. हॅलो हाय नमस्कार Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आणि आता जेवण वगैरे सगळं बनवून झालं, पूजा वगैरे झाली माझी. आणि ही माझे रोजचे सारखे स्वामी श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि आमचा सकतची बाबा कसा फिरतोय. आणि आमची गुंजन, हॅलो आहे करा बाबू, हॅलो हॅलो. आणि सगळ्यात पहिली गोष्ट, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा आमच्या गावाकडून आणली ताईनी हे शेंगा शेंगा आणल्या तर ताईनी गावाकडून ह्याच्यासाठी. आता हे बघा उगून आल्यात सगळ्या, उगून आल्यात सगळ्या. दोन तीन दिवस झाले. काल गा आणली, काल आली गावाकडनं ती. शांत बस ए पडशीन पुरी, पुढची पुरी रपक कर पडशीन. तर हे बघा, आणि कारल्याची भाजी बनवायची, म्हणजे कारल्याची कारल्याची भाजी बनवायची. मी आता मेथीची भाजी बनवली आहे, दाखवते. ही मेथीची भाजी बनवली आहे. त्याच्यात मी मूगडाळ, शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची टाकून. पण ही कारले लई दोन चार चार पाच दिवस झाले ते आणून ठेवले, त्याच्यामुळं कारले कापून ठेवते, मिठात भिजू घालते, म्हणजे मग नंतर संध्याकाळी संध्याकाळी भाजी बनवते मी त्याची. तर चला, चहा पाणी झालंय माझं, सगळं झालंय, जेवण वगैरे बनवून झालंय, भांडे बिंडे घासले तर. आणि आज सगळं काम झालंय माझं लवकर, कारण एकच आहे, आमच्या वायफायची नेट गेलंय. सकाळपासून मी ना यूट्यूब ओपन केलं ना इंस्टा ओपन केलं ना फेसबुक ओपन केलं ना व्हिडिओ डाउनलोड केला, काहीच नाही केलं, कारण वायफायचं नेटच गेलं. काय झालं काय माहिती. आणि मला ल काय कसं असतं, सकाळ सकाळ मोबाईल बघायला लागतो, तरी पण उठले, सगळं जेवण वगैरे बनवलं, सगळा राडा आवरला. माझ्या नवऱ्याला बी फोन नाही लावला, कारण माझ्या मोबाईलमधलं रिचार्ज संपलेलं आहे आणि मी व्हॉट्सअप कॉल करत असते, पण वायफायला नेटच नाही, मोबाईलमध्ये बी रिचार्ज नाही आहे, तर फोन बी लावायला नाही जमणार. काय काय नको पिकू. तर कारले कापून घेते आता सगळे. तर चला भेटूया थोड्या वेळाने. आता पोरं बी येते ना, कारले कापून घेते आता सगळे, पोरं बी येते ना. आणि आमचे काय माहिती अहो आज सुटलेत का नाही सुटलेत, का ओव्हर टाईमला थांबलेत, काहीच माहीत नाही मला. सुटलेत का नाही सुटलेत, ओव्हर टाईमला थांबलेत हे बी माहीत नाही. आणि मग माझी येडेश्वरी, माझी परडी आणि माझी हे मन माझं मंदिर.
केळाला चिलटच लागत आहे, तोडून ठेवले तर. ते बघा काय दाखवायचंय, काय आहे ते कारल्याचं आहे ते, कचरा करू नको, शांत बस. करून घेते. अजून बी काय माझ्या वायफायचं नेटवर्क आलं नाहीये. आता थोड्या वेळाने जर नेट नाही आलं तर माझं नेट जायची मग बाळ वेळ येईल, कारण थोडं तरी मोबाईल बघायला लागतोच ना, काही जरी झालं तरी सगळ्यांना लागतोच मोबाईल बघायला. मला व्हिडिओ अपलोड करायची येतं, रील्स बनवायचे, तर किती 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 बाई अवघड आहे. जरा तर जाऊन दे, मग आता शेंगाच नीट करून घेते. <laughs> आणि हिचं बघा बघा आता ही ताटली बिटली घेतली मी शेंगा नीट करायला. आणि ही बघा आमचा कचुंबर कचिवा आमचा मेहमान आहे हो. आणि गुंजन मॅडम इथं बसल्या त्या केळं वगैरे खाऊन. मी कारलं वगैरे कापून ठेवलंय, मी कारलं वगैरे कापून ठेवलंय, त्याच्यात मीठ वगैरे टाकून ठेवलंय. बी ते संध्याकाळपर्यंत मस्त मुरण आणि त्याचा कडूपणा सगळा जाईल. तर करते मी शेंगा नीट. बघा आमचे मासे आता आले तर कामाहून. होन टू करूच नका तुम्ही, टू आणि ऊ करूच नका.
काय करणार
किती वाजले तर बारा वाजायला आले तर.
मग?
हा किती वाजता येतो
रोज किती वाजता येतो? किती वाजता येतो मी घरी?
ते सोडा, ते सोडा, बारा वाजता या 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 नाही तर येऊच नका, तिकडेच राहा तुम्ही. फोन का नाही केला?
उचलला का तो? तुला मोबाईल मध्ये कळतं का आलेला फोन, गेलेला फोन?
काय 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 कर चालू? तुम्हाला किती वेळा सांगितलं होतं? हा अहो तुम्हाला चांगलं माहिती माझ्यात बॅलन्स नाहीये, मग एक फोन लावायचा ना सकाळपासून.
तुला बॅलन्स लागतं कशाला?
हा बारा वाजले वायफाय त्याला नीट आहे, सकाळपासून नीट नाही उठू त्याला.
मी तुला वायफाय बसवून दिले. हा,
आत्ता आलाय दहा मिनिटापूर्वी, पाच मिनिट दहा पंधरा मिनिट.
ते माझा प्रॉब्लेम आहे.
अहो पण तू तुमचं काम आहे ना मग रिचार्ज करायचं, बाबा हाय का कुठं गेलाय का काय झालंय काय नाही बाहेर कळलं पाहिजे ना. हा काय झालंय काय नाही तुम तुमचं काम आहे ना बाबा. चल बाबा कामावून सुटलोय मी. किती वाजता सुटलेला कामावून? कामावून किती वाजता सुटलेला?
साडेसात.
साडेसात वाजता सुटलेला. आता वाजलेत बारा. मग एक फोन करता नाही आला बाबा मी बसलो गाडीत, मी घरी यायला लागलो, काय काय झालं काय नाही घरी, काय माझ्या मोबाईल नाही, मोबाईल मध्ये बॅलन्स ना, त्या मो वायफायला डबा पडला, त्या वायफाय नाही, त्या मो वायफायला रेंज. हा एवढं असतं होय कुठं? तुमचं काम आहे ना फोन लावायचं. <laughs> वैताग आला.
वैताग झाला मग सोडून.
ठीक आहे, जाते जाते.
तुला एवढी अक्कल पाहिजे. आपला नवरा मुंबईवरून येतो, दोन वेळा ट्रेन चेंज करतो.
मुंबई येऊन येत नाही, दुबई येऊन येणार.
रोजचं टायमिंग काय माझं यायचं?
अहो सगळे लोक कामावर जाते तर सगळे लोक जाते, शांत बसा.
रोजचं टायमिंग काय? ए, रोजचं टायमिंग काय?
आवाज वाढवू नका माझ्या पुढं, ते आवाज वाढवायचा नाही माझ्या पुढं. ते रोजच्या टायमिंग त्याचा विषयच नाहीये, ती येण्याचा विषयच नाहीये.
हा हा, काय बोलते?
मी काय बोलते, फोन का लावला नाही ह्याचं उत्तर सांग.
फोन मी लावला होता, तुझा फोन आलाय किती वाजता? माझ्याकडे सगळं टायमिंग आणि सगळं आहे. तीन मिस कॉल पडले, त्यात बी माझ्याकडे.
अहो त्यो माझं वायफायला शांत.
दाजीचा फोन चालू होता तवा तुझा वेटिंगला फोन आडला.
तीन घंटे तीन घंटे फोन चालू होता, तीन घंटे.
हा तीन घंटे आता तर म्हणले.
साडेसातला सुटलेला.
अयो किती खोटं बोलते, खोटं खोटं बोलते.
शांत बसायचा, शांत बसायचं, शांत बसा.
तुझं नेटवर्क कधी गेलं वायफायचं?
सकाळपासनं सात वाजल्यापासनं, आता साडे अकरा वाजता.
किती वाजता आलं? किती वाजता आलं? साडे अकरा वाजता आलं. मी किती वाजता आलो?
हा मग नीट ए शांत बसा.
मी आलो किती वाजता कामावरून? तू काय म्हणले तीन घंटेपूर्वी तू फोन केलता.
मी काय बोलते, कामावरून सुटलेला तीन तीन घंटे झालं ना कामावरून सुटलेला.
काय
तुम्ही साडेसात, शांत बसा, डोक्यात जायचं नाही.
तीन घंटे तर लागतात ना याला.
साडेसातला सुटला ना कामावरून.
हा
हसू नका, हसू नका, नाही तर फेकून मारेन मी. हसू नका, उगाच हसायला बळजबरीने मला हसायला आणू नका सांगते.
अरे हसतो कोण तू, कशाला उगाच कर.
अहो तुम्हाला सवयच आहे गरगाट करून जिरवायची. मी काय सांगते मग विषय पलटू नका. साडेसातला सुटलेला ना कामावरनं, मग मला मला फोन करायचं काम आहे ना, तुमच्यात मोबाईल मध्ये बॅलन्स नाही.
बरोबर. बरं तुला फोन करून काय बोलत होतं? I love you.
काय म्हणतात ना, आडला आडला हरी आणि गाढवाचे पाय हरी. तुमचा धंदाच ते.
मुंबईमध्ये मुंबईमध्ये गाढव आहेत का?
तुम्हाला काय बोल बोलण्यात अर्थ आहे का तुम्हाला?
म्हणजे तुझं म्हणणं आहे मी गाढव आहे.
जा तिकडे, डोक्यातच जाऊ नका. जा, आलात ना आंघोळ बिंगुळ करा, फ्रेश व्हा, जेवा बिवा आणि तिकडे पाय पालथं पडा जाऊन जा.
हा
डोक्यात जाऊ नका.
पालतं पडा.
हा जा, धंदा काम धंदा करून आलात ना तुम्ही, काम धंदा करून आलात जाऊन खाऊन पिऊन आंघोळ बिंघोळ करून खाऊन पिऊन जाऊन झोपा.
अरे ती पोरगी सुद्धा म्हणत असताना ही का तापली एवढी? बाई
सकाळपासून मोबाईल मध्ये माझ्या बॅलन्स नाहीये, ते वायफायला रेंज नाही.
सकाळपासून नाही, गेले चार पाच महिने.
हो शांत आग लावा, शांत लावा, आग लावा तुमच्या त्या वायफायला.
कोण शांत?
त्याला लाईटच नसेल, नेटच नसेल तर फोन कसा लावायचा? नाही, मेन पॉइंट आहे, फोन कसा लावायचा सांगा मला.
आपण तुला माहित आहे माझा नवरा साडे अकराच्या बाराच्या सुमारास येतो.
अहो पण तुमचं कर्तव्य आहे ना बाबा, बायकोला कमीत कमी स्टेशनला आलं तरी तुमच्या मोबाईल मध्ये साधा कॉल लावायचा ना मला. तुम्ही बाबा स्टेशनला आले बायकोला फोन लावायचा, बाबा काय आणायचंय का तुला खायला, काही प्यायला, काही काय काय आणायचंय का? फोन मला दाजीचा फोन चालू होता. बरं ठीक आहे, दाजी सगळंच गप्पा मारत बसा.
गुंजन, आत्या तुझी बडबड करायला लागली मला. करते ना? चूक कोणाची, माझी का आत्याची? चूक कोणाची?
सांग, तुमची चूक आहे, बोल.
कोणाची चूक आहे, आत्याची का माझी?
तुमचीच आहे म्हण, तुमची म्हण, तुमची. हा फोन लावायचं काम होतं तुमचं, बोल.
माझी. कामावरनं कोण आलं?
तुम्ही
मी आलो ना, मी काम करून आलो. तुझी आत्या घरी आहे ना? मग चूक कोणाची, आत्याची ना? हा सांग आत्याला बडबड करू नको मामाला म्हणून.
आता बरोबर नको करू मामाला.
तू सांगू नको मला.
गुंजन, माझं काय चुकीचं आहे का? मी काम करून आलो ना, मग तुझी आत्या मला बडबड करते, तिला वरड.
आता
नाही मोर नाही ओरडत, बसा शांत बसा. तुम्हाला जेवायलाच देत नाही ती, असेच बसा.
चूक माझी आहे गुंजन, नाही ना? चूक आते.
जेवायलाच देत नाही मी जेवायला. मामाची साईड बुडू नको तू, मी तुला जेवायलाच देत नाही.
आपण गुंजन हॉटेलला जेवायला जाऊ,
हम्म.
आपण बाहेर जेवायला जाऊ.
मग ते नाही का घर में नाही दाना आणि बाजीराव म्हणा, पोकळ वासन वारा जाई.
गुंजन
बसा बसा बसा.
मामाची चूक नाही बोल तिला.
मामा चूक नाही.
नाही नाही, माझीच चूक आहे, मीच मूर्ख आहे, मी डोक्यावर पडलेली आहे. मामाची कशाला चूक आहे? मी मूर्ख आहे, मी मूर्ख.
मामा काम करून आलाय म्हणा, सांग तिला, मामा काम करून आलाय.
मामा काम करून आलाय.
उपकार करून आला.
तू कशाला ओरडती म्हणा, तू कशाला ओरडती म्हणा.
शांत बसा, बस बस झालं आता, राहू दे. मोबाईल उठा, मोबाईल वर तिकडं तिकडं हे करा.
गाडवर राखेल होता.
हा ते राखेल नका होतो, आपल्याला लय महत्वाचा असतो ते मोबाईल. चला लवकर.
झापूक झापूक झापूक
कसं कसं कसं
झापूक झापूक गोळी कट्टे बोल. असं.
बघ घेते. तर या जेवायला, आम्ही जेवून घेतो, तुम्ही पण जेवून घ्या. मेथी आणि सॉरी शापू आणि चपाती.
झापूक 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 असं
तसं नाही, एकदा
कसं कसं.
सांगतो असं बुक्की टिंगुल झापूक झुपूक झापूक झुपूक.